काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लिलावाचं कामकाज एकदम सुरळीत चालत आहे. आज या ठिकाणी कांद्याला सातशेपासून तर चौदाशे पंधरापर्यंत आत्तापर्यंत बाजारभाव गेलेला आहे आणि सरासरी हजार ते साडे अकराशे बाराशेपर्यंत लिलाव चालतोय. बाजारभाव गेल्या आठवड्यातून गेल्या आठवड्यापेक्षा दोनशे रुपयांनी ते तीनशे रुपयांनी कमी झालेले. शेतकऱ्यांचं फार नुकसान आहे. श शासनाच्या धोरणानुसार जर एक्सपोर्ट चालू केले तर
त्याबद्दल काय बोलणार?
नाही आलं असं.
ते पसरून बऱ्याच शेतकऱ्यांना अपेक्षा लागून होती.
अपेक्षा होती ना दोन हजार होतील, पण ते जे बांगलादेश हां चुकीचे मेसेज येतात त्याच्यामुळे, हो, त्याच्यामुळे चुकीचे मेसेजमुळेच ते बाजारभाव होतो.
बरेच लोक चुकीचे मेसेज देतात, त्यामुळे त्या गोष्टी होतात. हो. हां. मग साधारण कधीपर्यंत भाव वाढेल आणि किती वाढेल?
बाजारभाव जर एक्सपोर्ट चालू झाले तरच बाजारभाव वाढतील.
हो,
आता एक्सपोर्टचा बाजारभाव वाढायचं काही
तरी दहा दिवस पंधरा दिवस काही सांगितलं असं?
तसं काहीच नाही, कोणी काही असं बाजारभावात कोणी बोलूही शकत नाही आता.
अच्छा, ते गव्हर्नमेंट वरूनच.
गव्हर्नमेंटवरच आहे, डिपेंड आहे आता.
अच्छा, आणि एक्सपोर्ट चालू झालं तर साधारण किती रेट वाढू शकतो?
तरी एक्सपोर्ट चालू झालं तर हजार, आता हजार बाराशे जाता येतो, तो पंधरा सोळाशे पण जाईल आणि पाच रुपये.
चार रुपये ते पाच रुपये. धन्यवाद. मित्रांनो, मी आलोय उमराणा मार्केटच्या मंडळात. गणेश उत्सव कसा साजरा होत आहे तुम्ही पाहून घेऊ पाहू शकतात. आपल्यासोबत आहेत गणेश उत्सवाचे सगळे कार्यकर्ते. अध्यक्ष कोण?
अध्यक्ष आदेश भाऊ.
आपल्यासोबत मंडळाचे अध्यक्ष आणि सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण हे मंडळाची इतर कार्यकारिणी.
आमचा मंडळ खूप छान आहे. आम्ही दरवर्षी मार्केटा इथंच गणपती बसवतो.
तुमच्या मंडळात सदस्य फक्त व्यापारी वर्गच आहे का?
जौलस मध्ये नाही, आमचे सगळे.
अच्छा, उमराणे मधले कार्यकर्ते सगळे. अच्छा, म्हणजे अनलिमिट कार्यकर्ते तुमच्याकडे. अच्छा, साधारण सदस्य किती आपल्या मंडळात?
साधारण हा वीस ते पंचवीस.
आणि ही मिरवणूक तुम्ही प्रत्येक वर्षाला करतात?
सात वर्षापासून आमचं नियोजन चालू.
मंडळाची स्थापना कधीची?
सात वर्षापूर्वीचे.
स्थापना कोणी केली?
नाही, प्रॉपर नाही, सगळे जेवढे मेंबर आहेत ना तेवढे अध्यक्ष अध्यक्ष वगैरे
किती वर्ष झाले आपल्या मंडळाला?
सात वर्ष झाले.